महाशिवरात्रीचा दिवस हा शिवभक्तांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. महाशिवरात्र ही रात्र काही साधी नाहीये. ही आहे ती पवित्र रात्र, ज्या रात्री संपूर्ण सृष्टी शिवमय होते. ही आहे 2026ची महाशिवरात्री. ही ती रात्र आहे ज्या दिवशी अंधारातही प्रकाश सापडतो आणि दुःखातही आशा निर्माण करतो आणि मनाच्या गाभाऱ्यात दडलेली वेदना शिवाच्या चरणी शांत होते. महाशिवरात्री फक्त एक सण नाहीये, तो आहे आत्म्याचा जागर, तो आहे भक्तीचा महासागर, तो आहे शिवाशी एकरूप होण्याचा पवित्र सण. हिंदू धर्मामध्ये महाशिवरात्री ही भगवान शिव यांना अर्पण केलेली सर्वात पवित्र रात्र मानली जाते. असं म्हणतात की या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वती यांचा विवाह झाला होता. आता या महाशिवरात्रीला विशेष महत्त्व आहे. 2026मध्ये ग्रह नक्षत्रांची स्थिती अत्यंत शुभ मानली जाते. या दिवशी उपवास, जप, रुद्राभिषेक आणि शिवलिंगाची पूजा केल्यास जीवनातील अडथळे दूर होतात, मनोकामना पूर्ण होतात आणि पापांचा नाश होतो. पण फक्त बाह्यपूजा उपयोगाची नसून तर मन शुद्ध असणे आवश्यक आहे. कारण शिवाला दिखावा नको आहे, तर हवे आहे तुमची निर्मळ मन, तुमची खरी भक्ती. भगवान शिव ना सुरुवात, ना शेवट, ना जन्म, ना मृत्यू, तर ते आहेत महादेव, ते आहेत नटराज, ते आहेत भोलेनाथ, ज्यांच्या जटांमध्ये गंगा वाहते, कंठात वसलेला आहे विषाचा निळा रंग, माथ्यावर चंद्र आणि अंगावर भस्म. या दिवशी उपवास का करावा? कारण उपवास म्हणजे फक्त अन्नाचा त्याग नाही आहे, तर तो आहे वाईट विचारांचा, वाईट सवयींचा आणि अहंकाराचा त्याग. जेव्हा आपण उपवास करतो तेव्हा शरीर हलके होते, मन शांत होतं आणि आत्मा जागृत होतो. शिवलिंग म्हणजे सृष्टीची मूळ शक्ती, निर्मिती आणि संहार याचा समतोल. जेव्हा आपण शिवलिंगावरती जल अर्पण करतो तेव्हा आपण आपल्या अहंकाराचे विसर्जन करतो. जेव्हा दूध अर्पण करतो तेव्हा आपण आपल्या शुद्ध भावनांचे अर्पण करतो. महाशिवरात्रीला जागरण करतात, कारण ही रात्र अज्ञानाच्या अंधारामधून ज्ञानाच्या प्रकाशाकडे घेऊन जाण्याची रात्र आहे. जेव्हा सगळं जग झोपलेलं असतं तेव्हा भक्त जागा असतो, जप करतो, ध्यान करतो आणि आपल्या आतल्या शिवाला शोधतो. यामागे एक कथा आहे. असं म्हणतात की एकदा एक शिकारी जंगलामध्ये शिकार शोधत होता. रात्र झाली, अंधार दाटला. भुकेला होता, घाबरलेला पण होता आणि तसाच एका झाडावरती चढून बसला.
त्याला माहीत नव्हतं ते झाड बेलाचे होते आणि खाली होते शिवलिंग. रात्रभर तो जागा राहिला. भुकेमुळे उपवास झाला, भीतीमुळे जप झाला आणि नकळत त्याच्या हातून बेलाचे पान शिवलिंगावर पडलं. सकाळी त्याला कळलं की त्याने नकळत का होईना पण महाशिवरात्रीची पूजा केली होती आणि शिवाने त्याला मोक्ष दिला. भोलेनाथांना मोठी पूजा नको आहे, त्यांना फक्त मनातील प्रामाणिकता महत्त्वाची आहे. ही महाशिवरात्र कधी आहे आणि उदय तिथीनुसार महाशिवरात्री 15 तारखेला साजरी केली जाईल. सायंकाळी 6 वाजून 11 मिनिटांनी ते रात्री 9 वाजून 22 पर्यंत आणि रात्री 9 वाजून 23 मिनिटे तर मध्यरात्री 12 वाजून 34 मिनिटांपर्यंत आहे. या दिवशी महाशिवरात्रीच्या दिवशी काय करावे? महाशिवरात्रीला सकाळी उठून लवकर स्नान करावे. ओम नमः शिवायचा जप करावे. शक्य असल्यास सफेद कपडे घालावेत. महादेवाच्या शिवलिंगाला जलाभिषेक करून भस्म लावावे व बेलपत्र अर्पण करावे. शक्य असल्यास रुद्राभिषेक करा. शिवस्तुतीचे पठण आणि महादेवांची आरती करून नैवेद्य दाखवावा. रात्रभर ध्यान किंवा भजन करा. जर तुमच्या आयुष्यामध्ये अडीअडचणी चालू असतील तर या महाशिवरात्रीला डोळे बंद करा व मनापासून म्हणा, हे भोलेनाथ, माझ्या आयुष्यातील अंधार दूर करा, मला योग्य मार्ग दाखवा. विश्वास ठेवा, शिव ऐकतात, शिव समजतात, शिव साथ देतात. कारण ते फक्त देव नसून ते आहेत पिता, गुरु आणि एक मित्र. शिवरात्रीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.